नमस्कार, Pratibhas व्लॉग्समध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आणि आज आपण विशेष म्हणजे देवीसाठी ही नथ बनवली आहे. चंद्रकोर नथ आहे ही आणि मोठ्या साईजची नथ आहे. साधारण एक वीतभर ही अशी नथ आपण बनवली आहे. आणि तुळजाभवानी देवीला आपण श्रावणी शुक्रवारी ही नथ अर्पण केली आहे. माझी कुलदेवता आहे आणि ही मी बनवली असं नाही म्हणू शकत, मी देवीने माझ्याकडनं करून घेतली. मी फक्त माध्यम होते आणि माझ्या हाताला देवीच यश देईल ही प्रार्थना आहे. तुम्ही सगळ्यांचा सपोर्ट आहेच आहे. तुमचे छान छान कमेंट्स येतात, त्यावरनं कळतं की खूप सख्या हे व्हिडिओ बघून प्रयत्न करतात आपले छान छान दागिने बनवण्याचा. तर असेच प्रयत्न करत राहा आणि माझ्या प्रयत्नांना सुद्धा यश द्या. जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, लोकांपर्यंत जास्त पोहोचले की आपला अजून ब्लॉग वाढणार आहे. पसारा खूप वाढलेला आहे ऑलरेडी, तर ते अजून आपला सगळा परिवार सुद्धा वाढणार आहे. आणि ही मी देवीला भरत असलेली ओटी, जास्त काही शूट करता आलं नाही कारण मंदिरात अलाउड नव्हतं, पण ही आपण देवीला अर्पण केली आणि पुजाऱ्यांनी लगेच ते देवीला त्यांचं ते सगळं देवीला छानपैकी सजवत होते तेव्हा ती तिच्या नाकात घातली. मला इतकं भरून आलं तेव्हा बघून की आपला छोटासा प्रयत्न देवीच्या पायापर्यंत पोहोचला, हे बघून खरंच भरून आलं. आणि आता ही नथ कशी बनवायची हे मी तुम्हाला इथं दाखवतीये. तुम्हाला ही देवीला अशी नथ करून अर्पण करायची असेल तर तुम्ही नक्की करू शकता. आता येईल नवरात्र, तर आता तुम्ही शिकून घ्या आणि नवरात्रीपर्यंत छानपैकी नथ बनवा आणि देवीला द्या. आता अशा प्रकारे आपण ही नथ कशी बनवायची हे बघायला सुरुवात करूया. इथे आपण नथ बनवण्यासाठी जे काही सामान लागतं ते सगळं घेतलंय. त्याच्यामध्ये वीस गेजची गोल्डन वायर ही मेन आहे, जी बेस वायर असते, ती साधारण आपण सव्वा वीत घेतली आहे. म्हणजे साधारण आपली सव्वा वीत अंदाजे देवीचा जे आपला मुखवटा असतो तो खूप मोठा असतो आपल्या चेहऱ्यापेक्षा, तर त्यासाठी आपण मोठी नथ करतोय आणि देवीच्या नाकात आपल्याला ही घालायची आहे, त्यामुळे छिद्रातनं घालायची जी नथ असते तर तशी आपण बनवतोय. आणि ही नथ खालून वर अशी उलटी बांधली जाते, तर त्यासाठी आपण वरचा जो पार्ट आहे तो दुमडून घेतलाय, तो आपल्याला नाकात घालायचा आहे आणि खालून आपण ही बनवायला सुरुवात करतो. आता खाली आपल्याला लूप बनवून घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये आपण वरचा जो खाल वरून जो हो हे येणार तर तो आपण त्या लूपमध्ये घालणार आहोत दांडा, आणि खालून आपल्याला दोन राऊंड्स मारून घ्यायचे आहेत.
हे बघा, तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल त्याप्रमाणे त्याचा एक आकडा मी केला. आता आपण नॉर्मली चापाची नथ करायला एकच आकडा करतो, पण इथे आपण नाकाच्या छिद्रातनं नथ घालायची असल्यामुळे त्याचे अजून दोन राऊंड्स करतोय, तेही खालच्या बाजूला करतोय. आणि ही जी फ्लॅट नोट पकड आहे त्याने आपण हे असं करून घेतलंय. मी व्हिडिओ जसं दाखवते त्याप्रमाणे बघा की ते खाली बेसला चिकटलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला जी वरची वायर आहे ती वर करून घ्यायची. आता तीस गेज वायर जी आहे गोल्डन ती आपण कट करून घेतली आहे. साधारण एक फूट ही आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित परत त्याचे जे खाचा आहे त्याच्यामध्ये ती घालून ठेवायची, नाही तर ते पूर्ण तो जो रोल आहे तो निघून पडतो आणि मग डबल काम आपल्याला हातचं काम सोडून. अशा प्रकारे आपलं बेस वायर तर तयार झाली आहे. तर त्याच्या खाली आपण घुंगरी लावणार आहोत. आता ह्या घुंगरी लावण्यासाठी मी चार फ्यूज तारा घेतल्यात आणि तिथे चार एम एम चे मोती घेतलेत. हे माझ्याकडे थ्री लेयर्सचे मोती आहेत आणि त्याला खाली आपण लावलाय एक सीड बीड लाल रंगाचा. अशा प्रकारे आपण चार घुंगरी करून घेतल्यात. या चार घुंगरी आपण या बेस वायर मध्ये घालून घेणार आहोत. इथे आपण आधी घुंगरी घातली आहे, त्याच्यानंतर मोती चक्री म्हणून एक राऊंड मिळतो, तर तशी एक मोती चक्री आपण आता घालणार आहोत त्याच्यामध्ये. ती घातल्यानंतर रेड कलरचा क्रिस्टल घालणार आहोत आणि त्याच्यानंतर परत मोती चक्री, हे बघा. आणि इथे कुठल्याही प्रकारची आपण वायर यूज केलेली नाहीये ह्याला बांधण्यासाठी. हे आपोआप खाली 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 जात जात आणि त्याच्यानंतर वर आपण त्याला पॅक करणार आहोत. बघा, आपण मोती चक्री घातली, त्यानंतर फोर एम एम चा लाल रंगाचा क्रिस्टल इथे घालतोय. परत एक मोती चक्री घालायची आहे, नंतर हिरव्या रंगाचा क्रिस्टल ह्याच्यात घालतोय, सेम चार एम एम चा. पुन्हा आपण एक मोती चक्री घालून घ्यायची. हे कॉम्बिनेशन खूप छान दिसतं नथीसाठी. हे बघा, दिसतानाच खालून ती उठून दिसायला लागली आहे नथ. आता यामध्ये आपण कॅप्स घालायच्यात, ज्या मोठ्या आकाराच्या कॅप्स असतात त्या घालायच्या आहेत, कारण आपण मोठा मोती त्या घालणार आहोत. व्हाईट कलरचा पर्ल आहे माझ्याकडे, तर तो आपण इथे घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर वरून पुन्हा एकदा कॅप घालणार आहोत, जेणेकरून त्या मोतीला उठाव दिसेल. आता हा आपला खालचा भाग झाला. आता ह्याच्यावर आपण फुल बनवणार आहोत. तर हे फुल बनवताना आपण इथे लाल रंगाचे क्रिस्टल्स घेतलेत चार एम एम चे. हे सहा क्रिस्टल्स मी इथे वापरतीये आणि ते क्रिस्टल्स मी तीस गेजच्या वायरमध्ये घालतीये. ही वायर आपल्याला आता जे मोतीच्या वर आपण कॅप घातली तिथं आपल्याला फिक्स करून घ्यायची आहे. म्हणजेच दोन तीन वेढे टाकून तिथे आपल्याला ती बांधून घ्यायची आणि त्यानंतर हे क्रिस्टल्स घालायचे. हे क्रिस्टल्स घालून त्याचं छानपैकी इथं फुल तयार करायचं. आणि आता त्याच्यामध्ये कुठला चांगला दिसेल आतमध्ये क्रिस्टल जो मिडलला आहे तो मी बघतीये. फोर एम एमचा चांगला दिसत नाहीये, तीन एम एमचा सुद्धा नाही. शेवटी मी इथे मोती घालायचा निर्णय घेतला, कारण मोती सगळ्यात जास्त उठून दिसत होता. ही नथ कुठेही बघून डिझाईन केलेली नाहीये, माझी मीच डिझाईन केली आहे, त्यामुळे ट्राय अँड एरर ह्याच्यामध्ये होणारच आहे थोडंफार. तर म्हणून मी बघते काय चांगलं दिसेल. तर इथे मोती खूप छान दिसतोय. हा मोती चार एम एमचा आहे, तर तो इथे मी घालून घेतलाय. आणि नेहमीप्रमाणे जसं आपण फुल बांधतो, दोन दोन मोती दोन दोन क्रिस्टल्स एका वेळी घ्यायचे आणि आपल्याला हे फुल बांधून घ्यायचंय. आपलं फुल बांधून कंप्लीट झालं हे कसं कळणार, तर आतमध्ये स्टार आकार तयार होतो. स्टार आकार तयार झाला की आपण थांबायचंय आणि मग या वायरचे बेस वायरला दोन वेळे मारायचे वरच्या बाजूला, म्हणजे आपलं हे फुल बांधून तयार होईल. आता इथपर्यंत आपली अर्धी नथ बांधून तयार झाली असं म्हणता येईल. आता आपल्याला वरचा बेस तयार करून घ्यायचा आहे. यासाठी मी आधी वायर किती शिल्लक आहे, कारण आपल्याला नाकातनं घालायला सुद्धा त्याला जागा दिली पाहिजे, तर तेवढी जी स्पेस आहे ती सोडली पाहिजे. आणि इथे आपण एक चंद्रकोर करणार आहोत आणि चंद्रकोराच्या मध्ये जी गॅप राहते तिथे आपण एक फुल बनवणार आहोत. तिथे लाल रंगाचं माझ्याकडे कुंदन आहे, तर तो कुंदन मी बांधून घेतेय. बांधून घ्यायचा म्हणजे त्याला ती काय होल्स आहेत त्याच्यामधनं आपण एक फ्यूज तार घेऊन त्याला सीड बीड लावणार आहोत. सीड बीडच्या वर चार एम एम चा मोती घालणार आहोत आणि अशा प्रकारे त्याचा एक फुल तयार करून घ्यायचं आहे. एका होलमधनं एक आणि दुसऱ्या होलमधनं दोन असं करून आपण हे फुल बांधून घेणार आहोत. जसं आपण नथीच्या आतला कुंदन बांधतो त्याच प्रकारे आपल्याला हा गोल कुंदन सुद्धा बांधून घ्यायचा आहे. मला खरं तर इथे हिरव्या रंगाचा कुंदन हवा होता, तो अजून उठून दिसला असता, पण तो माझ्याकडे अवेलेबल नव्हता आणि उद्याच श्रावणी शुक्रवार असल्यामुळे मला तेवढा वेळ नव्हता मार्केटमधनं गोष्टी आणण्यासाठी, त्यामुळे माझ्याकडे जे अवेलेबल आहे त्याच्यामधनं मला मोठ्यात मोठी नथ बनवायची होती. खरं तर मोठा कुंदन असता तरी अजून छान नथ बनवू शकली असती, पण तोही माझ्याकडे नव्हता, म्हणून मी अशी वेगळी आणि युनिक चंद्रकोर नथ करायचं म्हणून ठरवलं. आणि ठरवल्यानंतर एका तासाभरात ही नथ पूर्ण झाली आणि नंतर ती इतकी छान उठून आली, कुठलाही प्री प्लॅनिंग न करता, डिझाईन कुठेही पेपरवर न उतरवता मी ही नथ बनवली आहे. तर असं आपण आपल्या अंदाजाने आणि आपल्याकडे अवेलेबल जे काही सामान आहे त्याच्यापासनं आपणच डिझाईन करून अशी नथी बनवू शकतो.
कारण मी आता बरेच दिवस ह्याच्यामध्ये आहे, काम करतेय, तर त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला अंदाज येतो. नथीचं बेसिक काय असतं, मेन एक मोठा कुंदन, त्याच्यानंतर खाली उतरती भाजणीने आपण मोती लावत जातो. एक चौकोन असतो किंवा फूल असतं मोठ्या कुंदन नंतर, तर आणि खालच्या घुंगरी, हे असे सगळे त्याचे एक नियम ठरलेले आहेत. त्याप्रमाणे कमी जास्त करून आपण नथी करू शकतो. आता एडी स्टोनच्या नथी किंवा अजून बऱ्याच प्रकारच्या नथी आता आलेल्या आहेत, पण त्या पारंपरिक नाहीत. पारंपरिक नथीमध्ये हे टिपिकल बघितलंच जातं की पहिला मोठा कुंदन, त्यानंतर फूल, त्यानंतर आपलं चौकोन, नंतर खाली उतरत्या बाजूने एक दोन तीन मोती आणि घुंगरी, असं सगळं त्याच्यामध्ये येतं. आता चापाच्या नथी सुद्धा आपण बनवतो ते त्याच प्रकारे बनवतो, फक्त वरच्या बाजूला आपण त्याचा चाप तयार करतो. आता ही छिद्रातून घालायची नथ असल्यामुळे आपण या ठिकाणी खालून वर ही बांधायला सुरुवात केली आहे. आता हे फूल आपलं बांधून झालंय. फुलाला आपण म्हणजे त्या कुंदनला पूर्णपणे मोती लावून घेतलेत आणि किती छान ते दिसतंय बघा. आता ते फूल बांधून घ्यायचंय आपण तीस गेजच्या वायरने. ते बांधण्याच्या आधी आपल्याला इथे गंमत दिसतेय की खालचं फूल आणि वरचं फूल याच्यामध्ये एक गॅप तयार झाली. अगदी बारीकशी गॅप आहे, दिसू ना दिसू अशी, पण तेवढीही गॅप आपल्याला ठेवायची नाहीये. आणि ती दोन मोत्यांच्या गॅपमुळे ही तयार झालेली आहे. तर त्या ठिकाणी आपण हिरव्या रंगाचा एक घुंगरी तयार करून घेतली आहे हिरव्या क्रिस्टलची, आणि ती तिथे आपण बांधून घेतली, जेणेकरून कुठलीच गॅप आपल्याला तिथे दिसणार नाही. तशी पूर्ण नथीमध्ये एकतरी घुंगरी असतेच असते, तर तशा प्रकारे आपण एक घुंगरी इथं लावली आहे आणि त्याच्यानंतर आपण वरचं फुल जे आहे ते बांधून घेतलंय. आता ह्याच्यात वरचा ट्रिकी जो पार्ट आहे तो आहे चंद्रकोर ला बसवण्याचा त्या ठिकाणी, कारण चंद्रकोर आणि त्याचा वरचा जो पार्ट आहे तो बसवायला खूप वेळ लागला. ही खालची नथ बनवायला मला अर्धा तास गेलाय, तर वरचं करायला फक्त अर्धा तास गेलाय. इतकी ते ट्रिकी आहे वरचा पार्ट, तर तो व्यवस्थित लक्ष देऊन बघा. चंद्रकोरचा मी छोटीशी नथ बनवायला सुद्धा दाखवलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देईन, ते पण खूप छान दिसतं. तर हा जो चंद्रकोर आहे हा बेस्ट चंद्रकोर आहे, ह्याच्यावर फक्त छोटी छोटी डिझाईन आहे आणि त्याला मी आता बांधून घेणार आहे. सेम माझ्याकडे ते तीन एम एम चे मोती आहेत, मी ते चार एम एम चे नाही घेतले, चार एम एम चे खूप मोठे दिसतात म्हणून तीन एम एम चे मोती घेतलेत. त्याला खाली गोल्डन कलरचा सीड बीड लावलाय आणि दोन दोन ह्याच्यातनं आपण हे घालून घेणार आहोत, एका छिद्रातनं एक, अशा प्रकारे हे आपण पूर्ण बांधून घेणार आहोत, फक्त खालच्या बाजूने, वरच्या बाजूने आपण ते बांधणार नाही आहोत, कारण वरच्या बाजूला आपल्याला येणार आहे कुंदन लाल रंगाचा, ओव्हल शेपचा जो कुंदन आहे तो आपण वर घालणार आहोत, त्यामुळे वर बांधायचा नाहीये. आता हा पूर्ण खालचा पार्ट आपला बांधून झाला.
हा बघा, एका छिद्रातनं एक याप्रमाणे आपण तीन एम एम चे मोती घालून हे पूर्ण बांधून घेतले. आणि इथे सुद्धा छोटीशी गॅप आपल्याला दिसतेय, ती आपल्याला फिलअप करायची आहे. ती फिलअप करण्यासाठी माझ्याकडे इथं तयार घुंगरी आहेत, चांगल्या क्वालिटीच्या तयार घुंगरी आहेत, अ, दोन एम एमच्या मोत्यांपासून या तयार केलेल्या आहेत. तर त्या मी जवळजवळ सात आठ तीस गेजच्या वायरमध्ये घालून घेते आणि त्याचा एक वेढा मी इथं देणार आहे, जेणेकरून अजून छान दिसतं. आणि घुंगरी लावल्यानंतर आता आपण जो चंद्रकोर तिथे घातलाय तो चंद्रकोर खालून त्याच्या वायर पास करायची आणि ती वायर वर घेऊन आपल्याला, अ, पुन्हा खाली घ्यायची, पुन्हा वर घ्यायची, असं दोनदा करायचं, जेणेकरून आपला चंद्रकोर तिथे फिक्स होईल. आणि चंद्रकोर फिक्स झाल्यानंतर आपल्याला वर घालायचा लाल रंगाचा ओव्हल शेपचा कुंदन. तुम्ही त्या लाल रंगाच्या ऐवजी हिरव्या रंगाचा सुद्धा घालू शकता, अ, किंवा तुमच्यावर डिपेंड आहे, मोती सुद्धा मोठ्या आकाराचा आहे तोही घालू शकता. हा बघा, अशा प्रकारे मी ते घालून घेतलाय, जो खूप छान दिसतो. आणि त्याच्या भोवतीने आपल्याला पुन्हा हे वायर पास करून घ्यायचे, त्याला पण होल्स आहेत, तर त्याच्या एका होलमधनं घालून दुसऱ्या होलमधनं काढून चंद्रकोरमधनं पुन्हा आपल्याला घालून घ्यायची वायर, जेणेकरून तो अजिबात हलणार नाही आणि त्या ठिकाणी फिक्स दिसेल. या लाल रंगाच्या कुंदनच्या वर आपल्याला काही करायचं नाही, हा आपल्या नथीचा वरचा एंड आहे, म्हणजे नाकाच्या इथे फक्त हा लाल रंगाचा कुंदन आपल्याला दिसणार आहे. तर अशा प्रकारे ही आपण नथ बांधून घेतली आहे. ही आता बांधून कंप्लीट झाली आहे. कंप्लीट झाल्यानंतर मागे दोन पिळे मारायचे आणि ही तीस गेजची वायर आपल्याला कट करायची आहे. अ, आणि एकदा आपण स्वतःच त्याच्यावरनं बोट फिरवून बघायचं की कुठेही हाताला लागत नाहीये ना. ही माझी नेहमीची प्रॅक्टिस आहे की आपण केलेली वस्तू मी खूप वेळा निहारते किंवा त्याचं निरीक्षण करते कुठे काही तार निघाली आहे का, कारण हँडमेड गोष्ट आहे ही, कुठे त्याला मशीन मेड नाहीये, आपल्याकडनं सुद्धा चुका होऊ शकतात. म्हणून मी नेहमी त्याच्यावर हात फिरवून बघते की कुठे काही टोचत नाहीये ना, लागत नाहीये ना, आपल्याकडनं काही फसलंय का, हे सुद्धा बघते. आता हे शेवट आपला वरपर्यंत झालं. आता आपण जी थोडंसं त्याला सी शेप मध्ये बेंड करून घ्यायचंय आणि वरची जी तार आहे ती आपण खाली वाकवून घ्यायची आणि शेवटी त्याच्या थोडंसं आपल्याला बेंड करायचंय, जेणेकरून खालचा जो होल केला होता आपण लूप केला होता त्याच्यामध्ये हे जाऊन अटकून बसेल. हे बघा, अशा प्रकारे आपली ही नथ तयार झाली आहे. अ, फक्त नथीचा जो इकडचा पिन आहे तो आपल्याला सरळ करून घ्यायचा थोडासा, कारण नथ करताना तो थोडासा वाकडा होतो. आणि अशा प्रकारे आपली ही पूर्ण नथ तयार झाली आहे आणि खूप मोठी झाली आहे. होप सो देवीच्या नाकाला छानपैकी बसेल आणि, अ, तर ही आपण उद्या देणार आहोत आणि देवीला अर्पण करणार आहोत. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, देवीच्या आशीर्वादाने आपलं हे चॅनल खूप चांगलं चालू देत. आणि तुम्हालाही अशी नथ बनवायची असेल तर छोट्या प्रमाणात तुम्ही तुमच्यासाठी सुद्धा बनवू शकता. मधलं एखादं फूल कमी केलं तर सहजच तुमच्या नाकाला बसेल एवढी नथ होऊ शकेल. आपण देवीसाठी करतोय म्हणून मोठे मोती, मोठे मणी, दोन फुलं असं सगळं ऍड केलंय. तर तुम्ही कमी केलं तर तुमच्यासाठी सुद्धा अशी छान नथ बनवू शकता. तर अशा प्रकारे हे नथीचं ट्युटोरियल तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आवडलं असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्यावर जाऊ नका, कारण माझा अजूनही आजारपण चालू आहे आणि त्या वीकनेसच्या नंतर सुद्धा मी हळूहळू प्रयत्न करून हे व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन येतेय. तर कारण बऱ्याच ताईंचे कमेंट्स येतात, ताई व्हिडिओ कधी येणार आहे किंवा नवीन व्हिडिओ कधी तुम्ही देणार आहात किंवा नवीन काय करत करत आहात हे सुद्धा विचारतात. तर माझं इंस्टाग्राम जे पेज आहे ते पण फॉलो करा, त्याच्यामध्ये तुम्हाला कळत जाईल की मी नक्की सध्या काय चालू आहे किंवा काय करतेय दागिन्यांमध्ये. तर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितलात यासाठी खरंच धन्यवाद आणि असंच तुमचं प्रेम राहू देत. श्री स्वामी समर्थ.